अठराव्या मुंबई आंतरराष्ट्रीय महोत्सव मिफचा शुभारंभ आज मुंबईत एन एफ डी सीच्या परिसरात शानदार सोहळ्यानं होत आहे. या सोहळ्याआधी मिफच्या प्रथेप्रमाणे केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांच्यासह अनेक मान्यवरांचं रेड कार्पेटनं स्वागत करण्यात आलं. यंदाच्या मिफमध्ये एकसष्ट भाषांमधल्या तीनशेपेक्षा जास्त चित्रपटांच्या प्रवेशिका आल्या होत्या, असं मुरुगन यांनी सांगितलं. भारतात नेहमीच आशयघन चित्रपट बनवले जातात. चित्रपट आशयाच्या क्षेत्रात जगात प्रथम स्थानी पोहोचण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. त्याशिवाय भारताला चित्रीकरणाचं केंद्र बनवण्याचा पंतप्रधानांचा मानस आहे, असं मुरुगन म्हणाले. भारतातल्या प्रेक्षणीय स्थळी चित्रपट बनवणाऱ्या आंतरराष्ट्रीय निर्मात्यांना आम्ही विशेष सवलतीही देत आहोत, असं सांगत अधिकाधिक निर्मात्यांनी भारतात यावं असं आवाहन मुरुगन यांनी केलं. यंदाच्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात मानाचा व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ वन्यजीव चित्रपट निर्माते सुबय्या नल्लामुथू यांना दिला जाणार आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन यांनी आज रेड कार्पेटवर ही घोषणा केली.
Uh, in this every year in this film festival, uh, V. Shantaram Lifetime Achievement Award is going to give. This year our juries are very carefully, they considered and they selected uh, one uh, eminent wildlife filmmaker, Mister Subbiah Nallamuthu. He selected for this uh, award. So this prestigious award he is getting. I congratulate Mister Subbiah Nallamuthu to get this award.
Subbaiah यांनी लिव्हिंग ऑन the age या सुप्रसिद्ध वन्यजीव मालिकेची निर्मिती केली आहे. यासह वन्यजीव विषयक अनेक माहितीपटही त्यांनी बनवले आहेत.